रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमच्या आपल्या पखवाज दास या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण खूप दिवसानंतर आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरिपाठामध्ये नवीन पद्धत कशी वाजवायची ती या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकदम छान पद्धत आहे. आजपर्यंत कोणी मी म्हणतो वाजवली नसणार आहे. माझ्या अनुभवातून सांगतोय मी की जी पद्धत आज आपण ट्राय करणार आहे, जे आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे, ती पद्धत आजपर्यंत मला तरी वाटतं कोणी घेतलेली, कोणी वाजवलेली नसणार आहे. त्यामुळे आजची जी पद्धत आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे ते एकदम बेस्ट होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पद्धत कशी वाटली आपली जी हरिपाठामध्ये वाजवायची ती मी तुम्हाला सांगणार आहे. ती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर आत्ताच मी अगोदर सुरुवातीला वाजवून दाखवली आहे की तुम्ही म्हणताल आता सुरुवातीला bhajnitheka लग्गी वाजवली आहे, तर हा तर आज आपण हरिपाठामध्ये bhajnitheka लग्गी कशी परफेक्ट बसते ते आपण वाजवून आणि म्हणून दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि पद्धत कशी वाटली ती तुम्ही कमेंटमध्ये पण सांगा आणि स्वतः पण ट्राय करा हरिपाठामध्ये वाजवायचा. तर आपण वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओकडे वळूया. तर सुरुवातीला bhajnitheka जो असतो तो घ्यायचा आहे. पण मग सुरुवातीला हरिपाठाचा जो मूळ ठेका आपला घी घेता अघी घेता किंवा धागिणता अघी घेता घी घेता अघी घेता हा जो मूळ ठेका आहे त्यामध्ये bhajnitheka ऍड करायचा आहे. तर कसं ऍड करायचं आहे तर मी वाजवून दाखवते, त्यानंतर म्हणून वाजवून दाखवणार आहे. त्यामुळे त्यामुळे तुम्हाला पण थोडं समजून येईल का कुठे ऍड करायचं आहे, कसं ऍड होतंय आणि कसं वाजतंय. तर व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. मी होईल तेवढा चांगल्या पद्धतीने समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. जेवढं शक्य होईल तेवढं ट्राय करा, नाही समजलं तर कमेंट करा. त्या ठिकाणी आपला जो हरिपाठाचा मूळ ठेका आहे धागिणता अगी गीता आणि घी गीता अगी गीता हा जो ठेका आहे तो वाजवतोय. त्यामध्ये bhajnitheka कुठून ऍड करायचा काय ते मी पुढे सांगतोय. तर मी अगोदर मूळ ठेका वाजवतोय आणि म्हणून पण दाखवतोय. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटे वरी ठेवूनिया तुळसी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान मकर कुंडले हे तळपती श्रवणी कंठी कौस्तुभ मणी विराजित, तुका म्हणे माझे सर्व सुख पाहिना श्रीमुख आपणे. हा झाला मूळ ठेका. आता त्यामध्ये व्हेरिएशन म्हणून आपण bhajnitheka आणि लग्गी घेणार आहे. तर आता bhajnitheka कुठून ऍड करायचा? आता बोल कसा आहे मूळ लक्षात राहू द्या. आपला पहिला बोल झाला धागी नत्ता अघी गित्ता, त्यानंतर घी गित्ता अघी गित्ता. आता घी गित्ता झाल्यानंतर bhajnitheka ऍड करायचा जसा. आता भजनी ठेक्याचे खूप प्रकार आहेत, त्यामुळे जो घेता येईल, जो एकदम सुरळीत चालेल, सुटसुटीत चालेल तो bhajnitheka तुम्ही घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर मी म्हणून वाजून दाखवतोय. आता bhajnitheka तुमचा जो झालेला असेल, मूळ जो महत्त्वाचा असतो आपला, जो धिन्ना धिन धिना तिथं किंवा धिन्ना धिन धिनक जो असेल तो शक्यतो जो साधा आहे तोच ऍड करायला बसवण्याचा, कारण दुसरा जर ऍड करायला गेले विलंबित वगैरे तो होणार नाही, व्हायला होईल पण जास्त ओढताण करण्यापेक्षा जो सरळ सरळ आहे तो बसवण्याचा ट्राय करा. तर मी म्हणून वाजून दाखवतोय. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, अंतर हृदये तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभ मणी विराजित, तुका म्हणे माझेची सर्व सुख पाहिना श्रीमुख आपणे. आता यानंतर आपण भजनी ठेक्यानंतर उठावणी घेऊन लग्गी हरिपाठामध्येच ऍड करतोय, तर म्हणून पण वाजून दाखवतोय. म्हणजे आता तुम्ही म्हणता म्हणून वाजवण्याचा काय अर्थ, तर तुम्हाला पण समजून जाईल की बसतंय का नाही, तर म्हणून वाजून मी ट्राय करतोय. तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर ठेवची ध्यान, देवाची येता उभा क्षणभरी ते मुख पूजा विचारे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना पूर्ण करी. आता या ठिकाणी उठवणी कोणती घ्यायची, लग्गी कोणती घ्यायची, एकदम सोपी उठवण सांगतो. आणि लग्गी पण आपली सगळ्यांची झाली, जी लग्गी आहे धातीन धाडा, ही एकदम बेस्ट लग्गी विलंबित मध्ये.